व्यवस्थित गाडी उभी करा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातला अडतीस सुटला आणि अडतीस मध्ये पाच गाड्या पळतायत. पाच गाड्या लढत चालू आहे. पर्यायला सुंदर अशी गाडी पळते. सलग दोन मैदान एक नंबरचा मान पटकावलेला असा जोड पळतोय लारा आणि वादळ. तिसऱ्या मैदाना हॅट्रिक साठी सज्ज. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक अडतीसचा निकाल आहे. आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी वादळ ग्रुप सिद्धेश्वर कुरवली या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर गाडी पळाली, उजवीला पळाला दिनकर शेठ देशमुख, सिद्धेश्वर कुरोलीकरांचा ब्लॅक टायगर आदत किंग वादळ पळाला आणि त्याच जोडीला शिरवडेकरांचा लारा पळाला. सुंदर गाडी सेमीसाठी पात्र.
वळवा एकोणचाळीस वळवा. अडतीस मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. खरोखर माणसांच्या डोळ्याचं पारणं फिटलं, कारण गाडी सुद्धा तशीच पळाली. गेल्या दोन मैदानात हा दोघांचा पैरा आणि त्या दोन्ही मैदानात एक एक नंबरचा मान पटकावला होता, कातरखटावच्या मैदानाला आणि पेटच्या मैदानाला. आणि या तिसऱ्या मैदानात सुद्धा त्यांचाच पैरा आहे. बघू इथं हॅट्रिक पटकवतायत का.